Lokneta News Network या वृत्तपत्रात एक सुंदर लेख आढळला. मालेगाव येथून संदीप कदम यांनी माणसाचं आयुष्य कसं आहे याबद्दल हा लेख लिहिलाय, तो पुढील प्रमाणे. याच्यासाठी त्याच्यासाठी नुसताच पळत होता. ते गेले घरी निघून, हा मात्र एकटाच जळत होता. जिवनाचा खरा अर्थ कळायचा असेल तर स्मशानात चक्कर मारली पाहिजे, कारण स्मशानभूमीत प्रेत एकटेच जळत होते. ते पाहून असंख्य प्रश्नांनी मनात एकच गदारोळ उत्पन्न केला होता. हेच ते प्रेत जिवंत असताना माझं माझं करत असेल, एक एक रुपयासाठी झगडत असेल, मोह, माया, काम, क्रोध, मत्सर यांना घेऊन समाजात वावरत असेल. आरेला कार्य करणारा देह आज मात्र जळतोय, शांत, स्तब्ध, एकाकी, तरीही शांतपणे पडून स्वतःला जाळून घेतोय. जीवलगांनी त्याच्यावर जीव लावला, त्याच ओक्साबोक्षी रडलेही. घरापासून स्मशानभूमीपर्यंतच सोबती झाले खरे, परंतु विधी संपताच त्यांनी देखील घराचा रस्ता धरला. घरी जाऊन त्यांनी सुद्धा कडू घास काढण्यासाठी 2-4 घास पोटात घातले असतील. आज 2-4 घास, पण उद्यापासून पोटभर अन्न खातील ते. जमवलेल्या लाखो रुपयांच्या संपत्तीपैकी फक्त फुटका रुपया मुखात आलाय. जीवनात 100 एकर जमिनीच्या तुकड्याला खरेदी केले, तरीही जाळायला नेले स्मशानभूमीतील एकाकी घाटावर. आलिशान बंगल्यामध्ये छानसा सुंदर तयार केलेला बाथरूम, तरीही शेवटची आंघोळ ही त्यात नव्हती, तर ती होती फक्त आणि फक्त घरासमोरील रस्त्यावर. आयुष्यभर ज्याच्यासाठी झगडला त्यातील एक गोष्ट सुद्धा बरोबर नव्हती. जळताना ना प्रेम करणारे जीवलग, ना नातेवाईक, ना सगळे सोयरे, ना करोडोंची संपत्ती. अरे अरे अरे, तरीही तो आयुष्यभर खोट्या गोष्टीचा मोह धरून पळत राहिला. ही खंत तर नसेल वाटत ना त्या जळणाऱ्या प्रेताला? समाजबंधूंनो, आत्मप्रौढी, स्वतःचा मोठेपणा, दुसऱ्याबाबत आकस, समोरच्याला कमी लेखण्याची हीन मनोवृत्ती, गर्वाची भाषा, अहंपणाचा महामेरू ही जीवनातील ऱ्हासाची कारणे सोबत असतील तर जीवन कदापि सुंदर होणार नाही. चला, जीवन सुंदर बनवण्यासाठी काम, क्रोध, लोभ, मत्सररूपी लक्षणांना दूर ठेवून जीवनात कितीही मोठे पद, प्रतिष्ठा, यश मिळाले तरी अहंकाररूपी सैतानाला दूर ठेवूया. प्रेमळ, आनंदी, सर्वांचा आदर, आधार असं म्हणून माणूस बनूया.